नमस्कार.
नमस्कार.
हां, कुठून बोलताय?
आम्ही कन्नडहून, कन्नड कन्नडहून तीन किलोमीटर गाव असतं आमचं.
हां, कन्नड म्हणजे कुठे आलं हे?
संभाजीनगर.
संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद.
हा, औरंगाबाद.
बरं, ठीक आहे. आणि लग्नाचं आहे कोण?
मुलगा आहे सर.
तुमचा मुलगा आहे.
हो.
बरं, आणि काय करतो तो?
आपले हे पिकअप चालवतो सर.
पिकअप. इन्कम किती?
येतं सरासरी महिन्याला तीस पस्तीस हजार रुपये खर्च.
बरं बरं. पिकअप कुठली आहे गाडी म्हणजे?
स्वतःची.
बोल बोलेरो गाडी?
हो, Bolero pickup.
Okay okay, ठीक आहे ठीक आहे. बरं, आणि जात कुठली?
मराठा.
मराठा. आणि जन्मतारीख काय त्याची?
आठ सहा नव्याण्णव.
नव्याण्णवमधला आहे. बरं, प पहिलं लग्न वगैरे झालं होतं का?
हो सर.
लग्न झालं होतं.
हो.
काय झालं?
ते मुलीला मुलीच्या आईचं म्हणणं पडलं तुमच्या घरी लय काम आहे लय काम आहे, मग ते जरा शहरातली होती, त्याच्यामुळे तिनं हे घेऊन घेतला डिवोर्स.
हां, काय काम आहे म्हणजे काय काम करता तुम्ही?
आम्ही शेती करतो सर. शेती आणि फॉरेस्टमध्ये मी नाईटला असतो.
हां हां हां. शेती म्हणजे काय पिकवता?
आता सध्या गहू होता, गहू झाला जवळपास बारा तेरा क्विंटल गहू झाला. पहिले मक्का होती, पंचवीस क्विंटल मक्का झाली.
बरं, आणि हे ठीक आहे, चालेल. आणि म्हणजे तशी मुलगी तुम्हाला भेटेल. बरं, हां, बरं.
हो चालेल.
आणि मुलाचा घटस्फोट झाला किती किती वर्षांनी झाला?
किती वर्ष झाले सरासरी? दीड दोन झाले.
कि म्हणजे किती वर्ष राहिली ती?
ती फक्त आपल्या घरी चौदा महिने राहिली सर.
चौदा महिने राहिली. ओके, बरं, हां, ठीक आहे ठीक आहे. आणि काय शिकली होती ती?
दहावी पास.
तरीसुद्धा राहिली नाही.
नाही, ते आईचा येडेपणा झाला सर तो.
बरं, असू द्या, काय नाही, काही हरकत नाही.
हो
पेपर वगैरे क्लिअर आहेत ना?
हो, सगळं क्लिअर आहे.
ठीक आहे, चालेल. आणि तुम्ही वडील बोलताय?
हो.
बरं, आणि आणि तुम्हाला काय सांगायचं आहे काय, म्हणजे स्पेशल काय माहिती वगैरे सांगायची आहे काय?
काही नाही सर, आम्हाला फक्त घर चालवणारी मुलगी पाहिजे बस.
होय ना, बरं. तुम्ही मुलाची कोण?
मी आई बोलते.
आई बोलताय. बरं, ठीक आहे, चालेल.
हम्म.
मी सगळं नोट करून घेतलं हे.
हा.
तर मला हे सांगा, नंबर सांगा हा.
नंबर सांगा मी.
ऐंशी ऐंशी
ऐंशी ऐंशी सत्तावन्न अठ्ठेचाळीस एकोणनव्वद.
सत्तावन्न अठ्ठेचाळीस एकोणनव्वद. हो
बरं, आणि तुम्हाला काय समाजामध्येच पाहिजे का?
हा.
हो
समाजामध्येच पाहिजे. बरं, ठीक आहे. आणि घटस्फोटित वगैरे चालतं ना?
हो, चालेल चालेल.
चालेल ना, बरं, ठीक आहे. आणि तुम्हाला त्या मुलाला मुलं वगैरे नाहीत, काही विषयच नाही याला?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हां, चौ कळलं कळलं कळलं.
चौदा महिने राहिले सर फक्त.
बरं, तिला राहायचंच नव्हतं.
हो
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
चालेल.
मित्रांनो, हे बघा, संभाजीनगरमधलं हे स्थळ आहे, औरंगाबादमध्ये. तर हा हे लोक शेतकरी आहेत आणि थोडीफार शेती आहे त्यांची आणि मुलाचा टेम्पो आहे, जो पिकअप टेम्पो असतो ना तो, आणि वडीलसुद्धा थोडंसं काम करतायत. तर त्याच्यामध्ये कसं सर्वांना सांभाळून घेणारी मुलगी म्हणजे सर्वसाधारण समा कुटुंबात राहणारी मुलगी आहे, त्यांना सून म्हणून हवी आहे. मुलाचा घटस्फोट झाला आहे, त्यामुळे घटस्फोट मुलगी पण चालेल, फक्त मराठा सम समाजात असावी असं त्यांचं मत आहे. तर तुमच्या आजूबाजूला कुठे कोण असं असेल, गरजू व्यक्ती असेल जी जिला असं कुटुंब चालतं की एकत्र कुटुंब आहे आणि शेतकरी कुटुंब आहे असं चालतं जिला, त्या मुलीने यांना कॉल डायरेक्ट करायचा आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, डायरेक्ट व मुलाच्या वडला वडिलांचा नंबर आहे हा, डायरेक्ट त्यांना तुम्ही कॉल करू शकता. इथे इथे कोणाची फसवणूक वगैरे नाही आहे. बऱ्याच ठिकाणी फसवणूक केली जाते, तर तो प्रकार नाही. आम्ही स्वतः रेकॉर्डिंगच करून घेतो, समोरच्या व्यक्तीचं जे काय रेकॉर्डिंग असतं ते रेकॉर्डिंग करून घेतो. कुठेही फसवणूक करत नाही. दोन नंबरचे धंदे काही नसतात आमच्याकडे, जे असते ते समोरासमोर. तुम्ही एकमेकांची चौकशी जी काय करायची आहे ते तुम्ही करता, जे काय आहेत विचार एकमेकांचे तुम्ही मांडताय इथे, आणि जी माहिती असते ती खरीखुरी असते आमच्याकडे. कुठे खोटं फसवलं जात नाही. बायोडाटा घेऊन खोटे बायोडाटा तयार करणारे भरपूर आहेत, खोटे खोटे फोटो दाखवणारे पण प्रचंड आहेत, तर ते प्रकार आमच्याकडे नसतात. तर त्यामुळे कसं हे जे स्थळ आहे ते आईवडिलांनी स्वतः सांगितलं आहे त्यांची माहिती, त्यामुळे हे खरं स्थळ आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा आणि या यांच्या मुलासाठी एक चांगली सून त्यांना मिळू देत, त्यांना एक चांगली वाईफ मिळू देत, बायको मिळू देत, अशी मी प्रार्थना करतो तुमच्याकडे. धन्यवाद.